तर हा मित्रांनो चाललाय, हा बघू शकता तुम्ही, हा गेलाय आतमध्ये. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आम्हाला वृंदावन कॉलनीमधून कॉल आला होता की घरामध्ये साप निघाला आहे म्हणून. तर मिलिंद तिथे गेला होता साप पकडायला, तर तिथे तो झाडावर होता. तर आम्ही तो साप रेस्क्यू केला तर साप हा रसल वायपर निघाला. तर काही कारणास्तव आम्ही शूट पण नाही घेऊ शकलो आहे. तर साप पकडण्याच्या चक्करमध्ये अतिशय विषारी साप असल्यामुळे आम्ही काही कारणात शूट पण नाही घेऊ शकलो, तर आणि तुम्हाला बाहेर पण काढून नाही देऊ शकत. तर उम्या काही सांगायच्याबद्दल <laughs>
तर मित्रांनो
दाखवू शकतो आपण याला.
हा लागेल तर दाखवू शकतो,
अच्छा इकडे हा इकडे उद्या
दूर आहे पाहिजे.
मध्ये
हा तर हा मित्रांनो अतिशय विषारी साप आहे. आम्ही याला हातात नाही घेऊ शकत आणि कोणी पण याला सापाला हात नाही लावायचा, अतिशय विषारी साप आहे,
तर मित्रांनो हा रसल वायपर जातीचा साप आहे. म्हणजे याला इंग्लिशमध्ये रसल वायपर म्हणते, मराठीत गोनस म्हणते आणि कोणी कोणी गावात खेड्यात याला परळ पण म्हणतात. तर मित्रांनो हा महाराष्ट्रात सगळ्यात विषारी साप आहे. रसल वायपर हा सगळ्यात विषारी साप आहे. लोक काय करते, याला अजगर समजून याला पकडायला जातात, मग मरून जाते. याची बाईट वेगळीच राहते. याची बाईटमध्ये असं राहते काय, हा कुठे चावला माणसाला तर तिथे सळण सळण चालू होऊन जाते. म्हणजे आपल्या गँगरिंग गँगरिंग टाईप आपलं जे ब्लडमध्ये आहे तिथे फ्लोटिंग होते.
गँगरी
तर मित्रांनो आपल्या इथे असा कोणता साप आढळला तर याला मारायचं पण नाही, पण हात पण नाही लावायचा.
हात पण नाही.
कारण असं राहते का आपल्याला माहिती नाही राहत त्या गोष्टीची, आणि मग आपल्याच्यानं कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे ना. तर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी पण सर्पमित्र असेल तर त्याला तुम्ही कॉल लावा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अमरावतीमध्ये पण कुठे निघाला तर आपला मिलिंद आहे, मी आहे.
नाही तर मिलिंद झटाले आहेच आपला.
हे बघा, याला घोणस म्हणतात. ह्याच्यात हिमोटॉक्सिक हिमोटॉक्सिक
तर याच्यात निरो हिमोटॉक्सिक नावाचा विनम राहते, म्हणजे याचा विष राहते. तर तुम्ही बघून घ्या. डोळ्यात बोल बोल ते
हे बघा, हा असा दिसतो.
किती फुटाचा आहे?
हे बघा, हे बघून घ्या तुम्ही, असा दिसतो हा.
याच्या अंगावर असे डब्बे राहते.
गोल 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 डब्बे राहते.
अजगर सारखा दिसतोय.
हा फक्त अजगर सारखा दिसते, विषय वेगळा राहते. फक्त यांचा जो चेहरा आहे तो थोडा वेगळा आहे आणि अजगरचा चेहरा थोडा,
त्रिकोणी त्रिको त्रिकोणी राहते असा त्रिकोणी.
त्रिकोणी राहते.
याचा तोंड आपलं पिंपळाचं पान राहते ना त्या टाईपमध्ये राहते, आणि अजगरचा तोंड असं लांबत राहते, फक्त फरक इतका राहते.
तर
आणि हा किती फुटाचा आहे? तीन फुटाचा, चार फुटाचा?
तीन चार फुटाचा.
हा चार चार फूट.
तर मित्रांनो हा चार फुटाचा आहे. तर आम्ही याला आज तर काही रिलीज करणार नाही आहे. आम्ही उद्या सकाळी जाऊन, सकाळी पाच सहा वाजता जाऊन जंगलात आम्ही रिलीज करणार. इथे माणसाच्या म्हणजे इकडे परिसरात काही रिलीज करणार नाही.
याला थोडा जंगली भागच पाहिजे सोडण्यासाठी.
हां हां हो, तर आम्ही कसं आता रात्रीचं आम्ही जंगलात जाऊ नाही शकत, तर याला सकाळी आम्ही सोडणार आहे. तर ओके मित्रांनो, आम्ही आता पुढचा शूट आता रिलीजच्या वेळेस आम्ही तुम्हाला दाखवू रिलीज करायचा. ओके मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद फॉर वॉचिंग.
मित्रांनो जो आपण काल रात्री साप पकडला होता रसल वायपर, तर आज आम्ही आता त्याला सोडायला आलो आहे, इकडे रिलीज करायला आलो आहे जंगलात. इकडे भरपूर आतमध्ये आम्ही त्याला सोडणार आहे. म्हणजे ते लोक वगैरे वॉकिंग वगैरे करत येतात, तर आम्ही त्याला भरपूर आतमध्ये सोडणार आहे जंगलाच्या आतमध्ये. तुम्हाला दाखवत आम्ही. आणि कुकरच्या शिट्ट्या कसा मारतात तसा मारत होता तो आता थोड्या वेळ आधी, तर तो व्हिडिओ पण आहे माझ्याजवळ, तुम्हाला दाखवणार. ठीक आहे मित्रांनो, आता रिलीज करायच्या वेळेस दाखवतो मग.
भात पोहतो तो खाली सोडल्याबरोबर. आवाज घेऊन लागला.
तर मित्रांनो बघू शकता खूप मोठं जंगल आहे. इकडे पण, इकडे पण, इकडे पण. आता हा म्हणजे इकडे सुरक्षित जागेवर आपण याला सोडणार आहे, रिलीज करणार आहे. तुम्हाला दाखवतोच. रात्रभर आपल्या जवळच होता हा, आता याला सकाळी सोडणार. सात सकाळचे सात वाजले मित्रांनो. याला इकडे जंगलात सोडून देऊ आतमध्ये. चला, आपण रिलीज करण्याच्या स्पॉटवर आलेलो आहे. आता आम्ही भरपूर जंगलाच्या आतमध्ये आलेलो आहे. आणि हा घोणस जातीचा साप आहे. याला मराठीत घोणस, परळ आणि इंग्लिशमध्ये रसल वायपर म्हणतात. तर याला कोणी कोणी अजगर म्हणून पकडतात, पण पकडायचा नाही कधी आणि नुकसान पण नाही पोहोचायचं. ठीक आहे मित्रांनो, तर आपण याला रिलीज करू. रिलीज करताना पण कधी पण रिलीज करा. हा बाईट करतो तर माहीत नाही पडत. <laughs> मला काही एवढे हे नाही आहे. तर मित्र बघा, दुरून रिलीज करू आपण.
तर हा मित्रांनो चाललाय, हा बघू शकता तुम्ही, हा गेलाय आतमध्ये, हा चालला मित्रांनो, बघू शकता. मी दुरूनच हे करत आहे त्याला, गेला तो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो आम्ही याला रिलीज केलेला आहे. आणि मित्रांनो ह्या सापाला कधी हात नाही लावायचा, मीच तर स्वतः दुरून हे करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, असंच काही तुमच्यासाठी नवीन नवीन आणत राहू आम्ही. तर ओके बाय मित्रांनो.
बाय.